महाराष्ट्रातच नाही भारतात एक नव्या प्रकारची वैचारिक अस्पृश्यता पाळली जाते आणि त्या अस्पृश्यतेचा ठळक बळी म्हणजे स्वातंत्र्यवीर Savarkar आहेत. या विवेक व्यासपीठाच्या आणि त्याच्याद्वारे संचालित Savarkar अध्यासनाचा हा एक प्रमुख उद्देश असेल की सावरकरांचं हे जे एक जागतिक स्तराचे विचारवंत म्हणून असणारं स्थान आहे ते सगळ्या जगासमोर आणणं हे ह्या अध्यासनाचं मुख्य काम राहील. सावरकरांचं जर असं एका वाक्यात सांगायचं झालं आपल्याला की त्यांची या विचार विश्वाला असलेली सगळ्यात मोठी देणगी काय? बुद्धिप्रामाण्य. एका शब्दात सगळं काही सांगायचं तर बुद्धिप्रामाण्याच्या आधाराने मानवी जीवनाचा अर्थ शोधणे, विश्लेषण करणं आणि त्याच्या जीवनाचा कृती कार्यक्रम ठरवणं, मग ती व्यक्तिगत जीवन असो वा त्याचं समूह जीवन असो, हे सावरकरांची आपल्याला असलेली देणगी आहे. मगाशी सांगितलं तर खरं आहे की तो क्रांतिकारक Savarkar तुम्हाला आम्हाला तुमच्या आमच्या तारुण्याला एक ऊर्जा देतो की अरे तू तरुण आहेस, तुझ्या ह्या तारुण्यातून तुझ्या हातून काहीतरी अचाट घडू दे याची प्रेरणा देतो. हे खरं आहे. पण बरेचसे लोक दुर्दैवाने त्या सावरकरांपाशीच थांबतात, त्याच्या पुढे जातच नाहीत. काही मंडळींना त्यांच्या Hindutva च्या मांडणीतला जो राजकीय आशय आहे तेवढा पुरता Savarkar उचलला जातो, पण ते देखील बरोबर नाहीये. सावरकरांनी मानवी जीवनाच्या सर्वांगांना स्पर्श केलाय. मग धर्मचिकित्सा असो, समाज प्रबोधन असो, राष्ट्रीय सुरक्षा असो, विज्ञाननिष्ठ असो, असं कोणतं क्षेत्र आहे जीवनाचं की ज्याच्यावरती त्यांनी विचार व्यक्त केले नाहीत, कार्यक्रम दिले नाहीत, समाजाला संघटित करण्याचा प्रयत्न केला नाही. आणि ते असं मानत होते की ज्या हा सगळा जो विश्वातील मानवी समूह आहे याच्यामध्ये जर भारताचं देखील एक स्थान असायला पाहिजे तर ते त्याच्या सामर्थ्यावर असेल, आणि हे सामर्थ्य हे बौद्धिक असतं आणि बौद्धिक सामर्थ्य आपल्या समाजामध्ये निर्माण करायचं, त्याच्या त्याच्याबरोबर ते एकदा तुमच्या जवळ पुरेसं आलं की ते तुमच्या बाकी सर्व प्रकारच्या समृद्धीमध्ये व्यक्त होतं. ते आपलं काम जे आहे ते आपल्या समाजामधनं निर्माण व्हायला पाहिजे, ही त्यांची सगळ्यात प्रमुख मागणी होती. त्यामुळे Savarkar आंना समजून घेण्यामध्ये त्यांना मानणारे, त्यांचे चाहते हे सुद्धा आपण कमी पडतो, कारण Savarkar आंना कधीही भक्ती संप्रदाय मान्य नव्हता. तर भक्तगण गोळा करणं हा या अध्यासनाचा हेतू नाहीये. मगाशी किताबी हा शब्द जो वापरला बाळासरांनी तो अगदी खरा आहे की बुद्धी प्रामाण्य म्हणणारे म्हणलं की मग एखादी व्यक्ती किती मोठी असो, त्याच्या शब्दाचं मोल किती असो, एखादी परंपरा किती प्राचीन असो, एखादा धर्मग्रंथ किती श्रद्धेय असो, एखादी संस्था किती व्यापक असो, तेव्हा इन्स्टिट्यूशन, बुक, तुम्ही कोणत्याही प्रकारचं तुम्ही जर व्यवस्था केली किंवा ट्रेडिशन, ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी म्हणलं तर या सगळ्याला देखील कोणत्या कसोटीवर घासून पाहणार? Savarkar जे म्हणतात आपल्याला की आपल्याला एक अप टू डेट समाज बनायचा आहे, ते अप टू डेट बनायचं म्हणल्यानंतर तुमच्या हातामध्ये कोणती तरी कसोटी असली पाहिजे की ज्या कसोटीच्या आधाराने तुम्ही प्रत्येक गोष्ट तावून सुलाखून घ्याल. तर बुद्धी प्रामाण्याच्या आधारेच सत्य पडताळणी करता येते. अन्य दुसरं असं कोणतंही साधन माणसाकडे नाहीये की ज्याच्या आधाराने एखाद्या विधानातलं, एखाद्या वास्तवातलं तथ्य काय आहे हे आपण पाहू शकू. ते जर पाहायचं असेल आपल्याला तर दुसरी कोणतीही कसोटी उपयोगी नाहीये. आणि त्यामुळं ते बरोबर मर्मावर बोट ठेवतात की हिंदूंचं स्वातंत्र्य वारंवार गेलं, अवमानकारक जीवन त्यांच्या वाटेला आलं. याचं कारण जसं त्यांनी ते बाह्य सगळ्या बेड्या सांगितल्या, मग त्या सिंधुबंदीपासून रोटीबंदीपासून बेटीबंदीपर्यंत असतील, पण या सगळ्या बेड्यांचं मूळ या बौद्धिक दास्यात आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या बुद्धीचा वापर करून त्याच्या कसोटीवरती पाहत नाही आजूबाजूच्या जगाकडं, तोपर्यंत तुमच्यावर कुठल्या कुठल्या प्रकारची जी आक्रमण होतील त्या आक्रमणाला तुम्ही तोंड देऊ शकत नाही. इतिहासाने तर ते सिद्ध केलंच होतं. म्हणून हे बौद्धिक दास्य हिंदू समाजाचं घालवायचं हे कसं, हा त्यांच्या पुढचा सगळ्यात मोठं आव्हान होतं. एका बाजूनी एका पराभूत राष्ट्रामध्ये स्वातंत्र्याची प्रेरणा निर्माण करायची, स्वतःच्या वैभवशाली इतिहासाचं चित्र त्याच्या समोर आणायचं आणि हे स्वातंत्र्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्याला समाजाला प्रेरित करायचं, हे काम एका बाजूने करत असताना दुसऱ्या कामाला देखील तितक्याच तडफेने हात घालणारा दुसरा कोणताही राष्ट्रीय नेता त्यावेळेचा नाहीये. हे सांगत असतानाच परखडपणाने आपल्या समाजाची वैगुण्य, त्याचे दोष हे प्रखरपणाने मांडणारा, टीका करणारा असा दुसरा विचारवंत नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो समग्र Savarkar आहे तो आत्मसात करणं अत्यावश्यक आहे. त्या समग्र Savarkaraंमध्ये ते जसं हिंदूंना आवाहन करतात की आधुनिक व्हा, तुमच्यावरती परंपरेतून अन्य याच्यातून आलेली जी काही चुकीच्या कल्पना आहे त्या सगळ्यांचा त्याग करा, कठोर विज्ञाननिष्ठ बना, हे जसं ते हिंदूंना सांगतायत तसं मगाशी तुम्ही सांगितलं केमाल पाशावरच्या लेखात आणि अन्य ठिकाणी देखील ते मुसलमान समाजाला पण सांगतायत की हे मी केवळ हिंदूंना सांगत नाही, तुम्हालाही सांगतोय, कारण त्यांना याची जाणीव होती की हिंदू समाजाला आधुनिक बनून चालणार नाही, तर मुसलमान समाजामध्ये देखील त्या आधुनिक जीवनाचं चित्र उभं केलं पाहिजे आहे. आणि ते पुढे हमीद दलवाईंनी चालवलं ही सत्य गोष्ट आहे. पण मग सांगत असताना ते दोन्ही सांगत होते.
Savarkar च्या विचाराला जसं एक वैश्विक मी तुम्हाला म्हटलं संदर्भ आहे, पण त्याच वेळेला त्यांना दुसरा एक संदर्भ आहे, तो ते ज्या राष्ट्राचे घटक आहेत, हे राष्ट्र स्वतंत्र करायचंच आणि हे स्वातंत्र्य मजबूत पायावरती उभं करायचं की जेणेकरून ते टिकाऊ बनेल. आणि त्या सगळ्यामध्ये एक फार मोठा अडथळा त्या ब्रिटिश काळामध्ये आपल्याला आलेला दिसतो. तो प्राध्यापक शेषराव मोरेंच्या सगळ्या पुस्तकातून, विशेषतः त्यांच्या शेवटच्या फायलीवरच्या पुस्तकात तुम्हाला तुम्ही जरूर वाचा की हे सगळ्यांनाच लक्षात आलं होतं की एक ना एक दिवस इंग्रज जाणार आहेत, आज ना उद्या, याची सगळ्यांना खात्री होती. टिळकांपासून सगळ्यांना आहे. टिळकांपासून कशाला, ज्या एल्फिस्टनने मराठ्यांचा ध्वज उतरवला तो एल्फिस्टन लिहितो की एक ना एक दिवस आम्हाला जायचंय. प्रश्न होता की ह्या हा जो भारतीय उपखंड आहे, जो ब्रिटिश भारत होता, या भारताचं स्वातंत्र्य नंतरची व्यवस्था काय असणार आहे, कशा प्रकारचं राज्य व्यवस्था इथं निर्माण होणार आहे आणि ती राज्य व्यवस्था कशी असावी याबद्दलचा जो मंथन चाललं होतं, राजनीती चालली होती, त्यातला सगळ्यात मोठा, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतात the elephant in the room, म्हणजे कित्येक वेळेला मुख्य प्रश्न दिसत नाही, आपण बाकीच्याच गोष्टी बघत बसतो, तर भारतीय राजकारणातला एलिफंट इन the room होता हिंदू मुस्लिम समस्या. आणि जोपर्यंत ती सुटत नाहीये तोपर्यंत खऱ्या अर्थाने भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्नाचा तड लागत नव्हती. याच्याकडे कसं पाहायचं, हा सोडवायचा कसा? भारतीय हिंदू दृष्टिकोनातून बघितलं तर त्यांना हे समजायचंच नाही. तो सगळ्यात चांगला मांडलाय महात्माजींनी. त्यामुळे हा काय प्रकार आहे, बाडग्यांचं कधी वेगळं राष्ट्र असतं का? त्यांनी अगदी जाहीर खुलं पत्र लिहिलं होतं जिनाला. ते म्हणले केवळ उपासना पंथ वेगळा आहे म्हणून आपण वेगळे राष्ट्र कसे ठरवू शकतो? अरे तुमचे आमचे पूर्वज एक आहेत, तुम्ही धर्मांतर करण्याच्या पूर्वी जी ह्या समाजाची सगळी जी प्राचीन संस्कृती तुमची आमची एकत्र संचित आहे, तुमचा आमचा देश एक आहे, भाषा एक आहे, वेश एक आहे, अन्न आहार सगळ्या कल्पना संगीत वगैरे जे काही आहे हे सगळं आपलं समान संचित आहे. आणि केवळ तू देवळात जातो का तू मशिदीत जातो ह्याने काय फरक पडतो? हा झाला हिंदू दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहणं.
इस्लामने मात्र मुसलमानांना वेगळा दृष्टिकोन दिला होता. इस्लामने बिगर मुसलमानांबरोबर सह अस्तित्व हे कधीही मान्य केलं नाही. आणि त्या दृष्टिकोनातून ते संपूर्ण जी मांडणी आहे आधुनिक काळातली, ती सगळी आपण एक स्वतंत्र राष्ट्र आहोत या विचाराच्या आधारावर केलेली मांडणी आहे. आणि इथे हा मोठा संघर्ष होता. देशाचं अखंडत्व टिकवण्यासाठी म्हणून काँग्रेसच्या नेत्यांनी काय, अगदी Savarkar आंनी सुद्धा, बाळासाहेबांना माहिती आहे, मी दोन्ही बाबतीत हैदराबादच्या निजामाशी झालेल्या हैदराबाद मुक्ती संग्रामातला जो तह आहे, तर नव्वद टक्के हिंदूंसाठी पन्नास टक्के हक्कांवरती Savarkar आंनी मान्यता दिलेली आहे. किंवा देश अखंड ठेवण्यासाठी या देशातल्या मुसलमानांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात पार्लमेंटमध्ये प्रतिनिधित्व देऊ, इथपर्यंत Savarkar गेले. काँग्रेस आपण जाणतोच, लखनौ करारापासून ते अगदी शेवटी जो कॅबिनेट मिशनचा प्लॅन आहे की ज्याच्यातून एक अखंड भारत येणार होतो. आज आपल्याला जो विचार करायचा, मगाशी कोणीतरी म्हणलं की Savarkar आंना, Savarkar हे आपले प्रेषित नाहीत किंवा त्यांचं साहित्य हे आपलं कुराण नाही, ते ह्यासाठी की या अध्यासनात Savarkar आंना देखील जे त्यांची जी आग्रहाची मांडणी होती ती सुद्धा तपासली जाणार आहे. कारण बुद्धी प्रामाण्याचं जे शस्त्र त्यांनी आम्हाला हातात दिलेलं आहे त्याच्या आधारे आम्ही Savarkar आंनी घेतलेल्या देखील भूमिकांचा विचार करणार आहोत. त्यात अखंड भारत आहे. मला माहिती इथं बसणाऱ्या प्रत्येकाच्या अंतःकरणात ते अखंड भारत आहे. मित्रांनो, ते माझ्या सुद्धा अंतःकरणात आहे. पण लक्षात ठेवा, आज जो हिंदुस्थान आहे तो अखंड राखणं हे आपलं प्रधान कर्तव्य आहे. तो जो काही ब्रिटिशकालीन भारत होता, त्याचं प्राचीन कालापासूनचं जे आपलं नातं होतं ते नातं तुम्हाला मला व्याकुळ करतं, ही गोष्ट खरी आहे. पण आज आपल्याला हे सत्य स्वीकारावं लागेल. तेवढ्यासाठीच त्यावेळेचा तो अभ्यास करावा लागेल की कोणता अखंड भारत येऊ घातलं होतं. प्राध्यापक शेषराव मोरेंनी त्याची फार विस्तृत मांडणी केली आहे. अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे तो जो अखंड भारत येणार होता की ज्याला त्यावेळच्या तत्कालीन सर्व जे काही राजकीय नेते आणि विचार वैचारिक चळवळी ज्या देशातल्या होत्या त्यांनी जवळपास मान्यता दिली होती, तो अखंड भारत म्हणजे तीन विभाग त्याचे केले होते.
एक ज्याच्यामध्ये अखंड पंजाब, सिंध, बलुचिस्तान, फ्रॉन्टियरची जे सगळे एजन्सीज, असा तो सगळा पूर्ण मुस्लिम बहुल भाग ब्रिटिश भारताचा, हा एक गट. दुसरा गट तो अखंड बंगाल आणि आसाम. उर्वरित जो भारत उरला ब्रिटिश भारत, तो एक गट. हे ब्रिटिश भारताचे तीन गट. यातल्या ज्या दोन मुस्लिम बहुल, कोणत्या निकषावरती तीन गट केले होते, तर मुस्लिम बहुल गट हे बाकीच्या भारतापासून अलग केले गेले होते, दोन विंग्स. आणि यांना हे तिन्ही यांना समान पातळी होती. म्हणजे तो विषय तर खूप मी आता सगळ्या इतिहासात जात नाहीये. म्हणजे हिंदू मुस्लिम जो राजकारण आहे सेपरेट इलेक्टोरेट पासून सगळं चालत आलेलं, मी त्याच्या तपशिलात जात नाही, त्याचा अभ्यास तुम्ही करा. पण हा एक प्रकारची पॅरिटी, म्हणजे लोकसंख्येच्या बळावर नाही, पण आम्ही दोन राष्ट्र आहोत या मांडणीतून आपण दोघं बरोबरीचे आहोत, आणि त्यामुळं सत्तेचा वाटा हा समसमान हा त्याचा मुख्य धागा. आणि जो संस्थानी भारत होता, जी संस्थानिक होते सगळे वेगवेगळे भारतातले, ते तसेच राहणार होते. आणि जी आज आपली राज्यसभा आहे ही या सगळ्या नरेशांचं, हे जे सगळे राजेमंडळ आहे यांचं ते सभागृह असणार होतं. आणि ह्या हा कायमचा व्हेटो, समसमान अधिकार, राष्ट्रपती तुमचा, उपराष्ट्रपती आमचा, सेना प्रमुख तुमचा, नौदल प्रमुख आमचा, असं तुम्ही लक्षात घ्या. एक साधारणपणे ढोबळमानाने तुम्हाला सांगतोय की देशाच्या सर्व प्रकारच्या सत्तेची, सुप्रीम कोर्टचे न्यायाधीश एवढे तुमचे, आमचे एवढे, निम्म्याला निम्मे, तर संपूर्ण देशाच्या सत्तेची अशा प्रकारची वाटणी याच्यामध्ये अभिप्रेत होती. आणि सगळं खटाटोप करायला आपले नेते ते काँग्रेसचे ते हिंदूच होते, हे जवळपास ते मान्य करता आले ते का, तर हा देश अखंड ठेवायचा आहे. आणि त्यात एक अजून एक भयंकर तरतूद होती की दहा वर्षानंतर ह्या ज्या दोन विंग्स आहेत त्यांना या संघराज्यातून फुटून निघण्याचा अधिकार होता. हे अखंड भारत नव्हतं. भारताच्या इतिहासात त्याच्यापूर्वी येऊन गेलेलं ब्रिटिशांचं राज्य, मुसलमानांच्या वेगवेगळ्या राजवटींचं राज्य, त्यांनी देखील हिंदूंचा गळा ज्या प्रमाणात घोटलेला नव्हता असं हे हिंदू राष्ट्राला कायमचं संपून टाकणारा असं अखंड भारत येत होतं. ते आलं नाही.
ही चांगली गोष्ट झाली. हे परखडपणाने आपण समजून घेतलं पाहिजे की हे जे अखंड भारत आलं असतं तर हिंदूंचं राष्ट्र जीवनाचं काय झालं असतं, कायमचा व्हेटो त्यांच्यावरती आला असता. त्यामुळे हे खऱ्या अर्थाने आपण इथं बुद्धिप्रामाण्याचा मुद्दा येतो की हिंदू हित आणि अखंड भारत हे दोघांना परस्पर पूरक आहेत का? तर इतिहासामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ते परस्पर घातक आहेत आणि जोपर्यंत ती परिस्थिती बदलत नाही तोपर्यंत आत्ता तो विषय आपल्या अंतःकरणामध्ये एक जखम म्हणून जरूर ठेवावा, कारण मग त्यातूनच प्रेरणा मिळेल की हे गमावलंय पण जे राहिलंय ते राखलं पाहिजे. ते राखण्याची बद्दल जी जागरूकता आपल्या मनात निर्माण व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी त्या अखंड भारताची तुमच्या माझ्या श्रद्धेचा जो विषय आहे तो त्याच्यासाठी आपल्या अंतःकरणात हवा आहे. पण वास्तवात व्यावहारिक म्हणून साधा विचार करा. मध्यंतरी आपण एक कार्यशाळा घेतली, तिथं मोरे सरांनी फार छान सुरुवात केली. ते म्हणले की पंधरा ऑगस्टला दोन जुळे जन्माला आले. एकाच ब्रिटिश भारतामध्ये एक पाकिस्तान नावाचा देश जन्माला आला, एक भारत नावाचा देश जन्माला आला. आणि आज दोन हजार सतरा सालापर्यंत त्या दोन देशांचा प्रवास बघा, त्यांची वाटचाल बघा, इतकी भिन्न काय, तीच माणसं आहेत. मग इतकं वेगळं व्यक्तिमत्व काय? पाकिस्तानचा चेहरा आज जगामध्ये एक दहशतवादी, एक फेल्ड स्टेट असा आहे. सर्व आघाड्यांवरती अपयश, स्वतःच ते राष्ट्रीय एकत्व पण ठेवू शकले नाही. बांगलादेश त्याच्यापासून वेगळा झाला. आणि भारताचा चेहरा पहा, आज जगामधल्या भले आमच्या अनेक काही धोरणं चुकली असतील, काही झालं असेल, पण तरी देखील भारताचा चेहरा हा अत्यंत सभ्य आहे, सुसंस्कृत आहे, समृद्धीचा.